नमस्कार. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेला राज्यभरातून महिलांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि सरकारने या योजनेला पूर्ण क्षमतेने राबवून महिलांना लाभ दिला. ज्या महिलांच्या परिवाराचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा महिलांना सरकार या योजनेअंतर्गत 1,500 रुपये देत आहे. त्याचप्रमाणे सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना मोफत 3 गॅस सिलेंडर देत आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहात आणि तुम्हाला आतापर्यंत मोफत गॅस सिलेंडर मिळालेला नाही, तर आज आपण या संदर्भात सविस्तर माहिती पुढे पाहणार आहोत. फ्री 3 गॅस सिलेंडर वाटप प्रक्रिया सुरू. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक फटका बसू नये यासाठी मागील झालेल्या 2024-25च्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत वार्षिक मोफत 3 गॅस सिलेंडर देण्यासंदर्भात तरतूद करण्यात आलेली होती आणि सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना मोफत गॅस सिलेंडर देणे सुरू करण्यात आलेले आहे. मीडिया रिपोर्टच्या माहितीनुसार सरकारने आतापर्यंत 1 कोटीपेक्षा अधिक महिलांना गॅस सिलेंडर दिलेले आहेत. मोफत गॅस सिलेंडरची पात्रता: महिला ही लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असणे आवश्यक आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या महिला पण पात्र असतील. महिलांच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. मोफत गॅस सिलेंडरसाठी आवश्यक कागदपत्रे: Aadhaar card, bank passbook, ration card, passport size photo आणि अर्ज. Ladki Bahin free gas cylinder अर्ज प्रक्रिया. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वार्षिक 3 गॅस सिलेंडर सरकारकडून दिले जात आहेत. जर तुम्हाला आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभ मिळाला नाही, तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागतो. त्याची प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहे. सर्वात पहिले तुमच्या जवळच्या गॅस एजन्सीमध्ये जावे लागेल. त्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जामध्ये मागितलेली सर्व माहिती अचूक पद्धतीने भरून व त्यासोबत आवश्यक कागदपत्रे जोडून द्यावे लागतील. त्यानंतर तुम्हाला अर्ज व कागदपत्रे गॅस एजन्सी अधिकाऱ्याजवळ द्यावे लागेल. त्यांच्यामार्फत तुमचा प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केला जाईल. मग तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत नवीन गॅस कनेक्शन दिले जाईल. अशा प्रकारे तुम्ही या योजनेसाठी अर्ज सादर करू शकता. जर तुमच्याकडे अगोदरच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन आहे, तर तुम्हाला नवीन अर्ज करण्याची आवश्यकता नाही.
मोफत 3 गॅस सिलेंडर लाभ कधी मिळणार? महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या व तसेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या पात्र महिलांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जात आहेत. सरकारकडून ऑक्टोबर महिन्यापासून या योजनेअंतर्गत लाभ दिला जात आहे. राज्यातील महिलांना अगोदर गॅस सिलेंडर भरून घ्यायचे आहे, त्यानंतर सरकारकडून गॅस सिलेंडरची रक्कम आधार लिंक बँक खात्यात पाठवली जात आहे. सरकारकडून मोफत 3 गॅस सिलेंडरपैकी एक गॅस सिलेंडरचे पैसे ऑक्टोबर महिन्यात महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या किंवा प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी आहात आणि तुम्हाला आतापर्यंत एकही गॅस सिलेंडरचा पैसा मिळाला नाही, तर तुम्हाला जवळच्या गॅस एजन्सीमध्ये जाऊन या संदर्भात माहिती घ्यावी लागेल आणि त्यांच्याकडून तुम्हाला या योजनेअंतर्गत मोफत 3 गॅस सिलेंडर देण्यासंदर्भात मदत केली जाईल. धन्यवाद.